सगळ्यात मोठी बातमी समोर येते. रत्नागिरीतील शिरगाव ग्रामपंचायतीकडून बांगलादेशी नागरिकाला जन्म दाखला दिल्याचा प्रकार घडलेला आहे आणि हा प्रकार उघडकीस आल्यानं खळबळ माजल्याचंही पाहायला मिळत आहे. मुंबई पोलिसांकडून या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू आहे आणि तत्कालीन सरपंच आणि ग्रामसेवक चौकशीच्या फेऱ्यात अडकल्याचंही पाहायला मिळत आहे. बांगलादेशी नागरिकाला जन्म दाखला दिल्या प्रकरणात देशद्रोहाचा गुन्हा दाखल होऊ शकतो अशी माहिती एका स्थानिक अधिकाऱ्याकडून मिळालेली आहे. या प्रकरणाची अधिकची माहिती घेऊयात आमचे महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतो. या अगोदर सुद्धा अनेक बांगलादेशींना पकडण्यात आलेलं होतं आणि या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात दैनिक पुढारीच्या ratnagiri जिल्हा ब्युरो चीफ जान्हवी पाटील यांच्याकडून. जान्हवीजी, तत्कालीन सरपंच आणि ग्रामसेवक आता चौकशीच्या फेऱ्यात अडकलेले आहेत, अतिशय धक्कादायक प्रकार.
बरोबर मॅडम, ratnagiri मध्ये ही चौकशी सुरू झालेली आहे आणि हा प्रकार पंचवीस डिसेंबरला उघडकीस आला होता. मात्र मुंबई पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतल्यामुळे ते उघडकीस इथं आला नव्हता ratnagiri मध्ये आणि ही नजरचुकीने हा प्रकार घडला आहे असं यांचं म्हणणं आहे, तत्कालीन सरपंच आणि ग्रामसेवकांचं. मात्र पोलिसांचं असं म्हणणं आहे की हा देशद्रोहाचा गुन्हा होऊ शकतो आणि ही अतिशय ratnagiri ratnagiri साठीच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रासाठी धक्कादायक बाब आहे. एका बांगलादेशीला जन्मदाखला दिला जातो आणि तोही खोटा दाखला दिला जातो. एकोणीसशे त्र्याऐंशीचा दाखला देण्यात आलेला आहे तो दोन हजार वीस मध्ये.
नाही, बरोबर आहे. आणि आता त्यांच्यावर काय कारवाई होते ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी जान्हवी.